नमस्कार, कसे आहात सर्वजण? परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. आज मी तुमच्याशी आगळी वेगळी अशी भेंडीची रेसिपी घेऊन आलेली आहे, तर ती पण अगदी रेस्टॉरंट स्टाईल पद्धतीने. आज आपण घरच्या घरी बेसन मसाला भेंडी कशी बनवायची आहे तर ते आपण अगदी सोप्या पद्धतीने शिकणार आहोत. तर बघा, इथं मी 250 ग्रॅम भेंडी घेतलेली आहे आणि उभी कट करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ. तर हे आता आपल्याला काय करायचं, भेंडीला पूर्ण हे मसाले लावून घ्यायचे आहेत. असे मी हाताने मिक्स करून घ्यायचे, असे चोळून घ्यायचे आहे, म्हणजे पूर्ण हे मसाले भेंडीला लागले जातात. तर इथं मी हाताने पूर्ण असं मिक्स करून घेतलं आहे, सगळे मसाले भेंडीला लावून घेतलेले आहेत. आणि परत याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक पळी तेल आणि परत हाताने आपल्याला पूर्ण हे तेल पूर्ण या मसाल्याला लागलं पाहिजे, भेंडीला लागलं पाहिजे. तर या पद्धतीने आपल्याला तेल आणि पूर्ण मसाले भेंडीला लावून घ्यायचे आहेत. तर इथं मी मसाले तेल पूर्ण लावून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, 10 मिनिटांसाठी ही भेंडी अशीच झाकून ठेवायची आहे. तर आता ही साईडला ठेवूया. आता इथे घेतलेलं आहे 4 चमचे पोहे खायच्या चमच्याने, छोट्या चमच्याने 4 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि इकडे गॅस चालू केलेला आहे आणि छोटीशी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, हे बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे मंद आचेवर खमंग असा सुगंध येईपर्यंत. म्हणजे हे बेसन आपण जर बेसन पीठ भाजून घेतलं तर त्यामुळे आपले भेंडी खूपच चविष्ट बनणार आहे. तर इथं बघा, पीठ मी असं थोडंसं तांबूस रंगाचं होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. आता गॅसवर बघा पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये 3 पळ्या तेल घातलेलं आहे. नंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत, अर्धा चमचा सोप घालायची आहे आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे, म्हणजे आपली भेंडी खूपच टेस्टी बनणार आहे. आणि एक बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. आणि हे आपल्याला कांदा आणि सोप, जिरे आणि हिंग जे आपण हे ॲड केलेलं आहे तेलामध्ये, तर हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. 2 मिनिट कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे, जास्त वेळ नाही.
आणि नंतर आता याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे टोमॅटोची ग्रेव्ही बनवलेली. तर मी इथं काय केलं, मोठं एक लाल टोमॅटो घेतलं आणि मिक्सरमधून त्याची पेस्ट बनवून घेतली. तर ती आपल्याला या कांद्यामध्ये तेलामध्ये पूर्ण अशी परतून घ्यायची आहे. तर बघा इथं छान अशी ग्रेव्ही तळून घेतलेली आहे आणि परत त्याचं जे पाणी आहे तर ते आपल्याला पाणी आटून द्यायचं आहे. त्याच्यासाठी मी काय केलं, याच्यावर थोडंसं झाकण ठेवलं 2-3 मिनिटासाठी आणि बघा आता पूर्ण ग्रेव्हीला छान असं तेल सुटलेलं आहे, तर तुम्हाला दिसत असेल. परत चमच्याने आपल्याला पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्तपैकी तेल सुटलेलं आहे. आणि इकडे बघा आता 10 मिनिट झालेलं आहे. आपली भेंडी मुरण्यासाठी ठेवलेली होती मसाले लावून. तर परत काय करायचं, चमच्याने थोडीशी अशी मिक्स करून घ्यायची. आणि आता ही भेंडी आपल्याला काय करायचं, या पॅनमध्ये या ग्रेव्हीमध्ये भेंडी घालून परतून घ्यायचं आहे. तर बघा पॅनमध्ये आता आपल्याला पूर्ण भेंडी घालायची आहे आणि भेंडी आता पूर्ण या ग्रेव्हीमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने नक्कीच बेसन मसाला भेंडी बनवून बघा. जर तुमच्या घरामध्ये कोणी इथून पाठीमागे जर भेंडी खात नसेल तर या पद्धतीने तुम्ही एकदा बेसन मसाला भेंडी बनवली तर नक्कीच सगळे न खाणारे सुद्धा आवडीने खातील. जिथे तुम्ही एक पोळी खाताल तिथं नक्कीच 2 पोळ्या खातील. तर नक्कीच या पद्धतीने एकदा बनवून बघा, खूपच टेस्टी आणि स्वादिष्ट लागते आणि दिसायला पण खूपच अशी आकर्षक दिसते. बघा अगदी ही भेंडी दिसताच तोंडाला पाणी देखील सुटलेलं आहे. आता छान परतून घेतलं आणि परत आपल्याला जवळपास 4 ते 5 मिनिट आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. आणि नंतर परत बघा ही भेंडी आपल्याला पूर्ण अशी मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर पाहू शकतात किती सुंदर अशी इथं आपली भेंडी छान अशी मऊ पण झालेली आहे आणि जास्त पण शिजवून घ्यायची नाही. आणि आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला बेसन पीठ. आता इथं काय करायचं, आपण जे भाजलेलं बेसन पीठ होतं तर ते 4 चमचे याच्यामध्ये घालायचं आहे या भेंडीमध्ये पूर्ण मसाल्यामध्ये आणि चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूपच अशी चमचमीत आणि झणझणीत अशी ही भेंडी लागते. तर नक्कीच एकदा तुम्ही ही मसाला भेंडी बनवून बघा, कारण कसं आपण एरवी सारखंच भेंडी बनवतो वेगवेगळ्या पद्धतीने, पण एकदा बेसन मसाला भेंडी या पद्धतीने बनवून बघा. आणि रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि जर Kirtis recipe या चॅनलला आणखीही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आहे तर ती वाजवायला विसरू नका. तर भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना.